कसं सगळ्या दारात तुम्हाला सांगतो कपडी पडली ती ना एकदम. बायको बसली नाही सकाळ धरणं तुम्हाला सांगतो. बघा हे कसं नसतं वलन बिलन सगळी एवढी कपडे ती घरात बघा आमच्या. अजून हातरा कामरा तिकडे तळ्याकडे आहे ती जाया जाया आता आणून ती गेली पुढं वाळली ती. आता गाडीवर जाया जाया आणायला. आणि ही खडी टाकली ती बरं झालं ना बघा बरं. खडी आपली वाळू घालाय निवांत आली बघा. त्या वलनीवर काय एवढी बसते ते काय ही खडी टाकली तरी अजून लय शिल्लक आहे. शेड बीड मारून टकाटक झालं बघा एकदम ओके मध्ये नाद भरी. बापराव कसा आहे? हाय ना कपडी सगळी कपडीच पडली ती बघा. आणि ह्याच्यावर काय स्वच्छ आहे वा जागा सगळी स्वच्छ आहे. मातीचा एवढा सुद्धा वल्या कपड्यासनी तुम्हाला सांगतो डाग लागत नाही, कारण मातीच नाही, सगळी खडी डस्ट कोरी कटकटीत का नाही. कितीचा पाडापाड झाला तुझा?
17चा आणि 18चा, 18चा थोडा चुकतोय.
हा 17चा माणसाल.
17 एके 17, 17 दोन्ही 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पच्चीस 85, 17 संग 17 सकून 102, 17 सत्ते 119, 17 आठ 136, 17 नऊशे 153, 17 दहा 170.
शाबास शाबास शाबास. 18चा मन.
18 एके 18, 18 दोन्ही 36, 18 त्रिक 54,
हम्म.
53, 54, 54.
<laughs> तोंडपाट तोंडपाट झाला पाहिजे हो. हा, चुकतोय. आणखी झालं ना सगळं आज? हा सगळं फाडफाड झालं का टोटल? हा बापाला एक दोन दिलंय बघा, बापाला 40 पर्यंत एक दोन तोंडपाट कर म्हणलं. औ
18 झाले ना 29 30 होते.
नाही त्याला सांगितलंय 5 वाजेपर्यंत एक दोन. मोळा 6चा पाडा. आज पोरं सगळी अभ्यासाला बसली होती. आता मग अजून तिचा 6चा पाडा पाड झाला नाही मोनाचा, म्हणून तिला तसंच बसवले, उठूच दिली नाही. पाडा पाड झाल्याशिवाय ही नाही बघा. औ
सगळे येतंय 8 48 फक्त येत.
चल मोना इकडे पळ. पाडा पाट मन डाव केलेला. चल पळत ये. जाऊ द्या मला आता आणायला कपडी. कसं झालंय वातावरण, काळ झारा आबाळ आले ना.
अठराचा मला.
हा हा मग मन बरं इकडे येऊन चल पाटणारी, चल पाटणार इकडे ये.
इथे अठराचा.
हा मन 18चा पाडा.
18 एक 18, 18 दोन्ही 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 पच्चीस 90, 18 सहा 108, हा?
हम्म.
18 सत्ते
नाही, तोंड फडक चुकतोय. असं जमलिंग झालं ना पहिलं. हो, हुशार आहे, हुशार आहे, जा शाबास. अहो अजून पहिलीच नाव नाही पुरीचं तरी एवढंच ही आहे. हां म्हण, ही आता दुसरीला जायची बघा मोंटे आमचा. पण मोंट्या लय गंड आहे, काय करायचं, बोलाय बी येत नाही त्याला लय. हां म्हण.
6 1 6, 6 दुनी 12, 6 3 18, 4 चौक 24, 6 चौक.
हां म्हण. हां.
6 पंचे 6 चौक
म्हणले. हां.
6 पंचे 30, 6 6 36, 6
हां. 6 7.
6 7 42, 48.
हां हां, 6 7 बेचा 6 8.
48.
हां.
6 9
हां म्हण, येतंय.
54, 6 10 60.
शाबास. म्हणायचं पाठ करायचं अजून. हो हां जा, पूर्ण पाठ झाल्याशिवाय उठू नको आता, बरं का? तुझा 18चा पाडा संध्याकाळी मला संध्याकाळी म्हणूनच दाखवायचा काय. जा चल अभ्यास करायचा पटापटा पटापटा. मित्रांनो आता तळ्याकडे चाललोय बघा. तळ्याकडे सगळं तकडं ब्लँकेट ही सगळी जुळवून पूनम ठेवायला लागली आहे, ते आणाय चाललोय बघा. काय सांगायचं, सकाळ नक्की असं सुद्धा इसराय टाईम भेटला नाही बघा. कशी उभ्या राहिली गोड्या केसागत. <laughs> तर चला त्यातला हिरडी जातो जरा कपड्याचा. टळाम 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 टका तिथं वाळ गाठल्या, टका तिथं गोळा करते, गठोळी बांधायला लागली. सकाळीच तुम्हाला सांगतो मान अवघडली होती. हाय आपलं तळ, हे हाय तळ्याचा तळ आहे, जेवणा गाडी आपली अशी जाते तिकडं अशी. झाली का? किती राहिली ती? तेवढी राहिली ती. एवढं मोठं गाठोडं बसेल का सगळं गाडीवर?
मला दोन हेलपाट्या करायला लागतं वाटतं. ही एक नेऊ लागा, ती माझी मी येऊन टपूर.
हा ती ती रागा बेगा बारकी बारकी आणतो, तेवढं नेऊ लागतो तुला. जाऊ दे, मला जायचं आहे दिघंचीला. कशा जायचं आहे का?
माझा भाऊन भाऊ झाले ती आजी.
हिचा भाव भाऊज म्हणजे माझा मेहुणा, मेहुण्याची बायको, ती काय नातं मला कळत नाही.
बहिणीचं लागतंय.
बहिणीचं नातं आहे. आणि आमच्या आजी पिन म्हणजे पूनमची आजी, आम्ही आजीच म्हणतो बघा. आजी पिन आल्या लई दिवसातनं. आता आजी आजी आजीसोबत व्हिडिओ येणार बघा आमचा आता मस्तपैकी डिस्को डान्स.
तिला यायचं होतं, त्यांना सुट्टी मिळाली.
<laughs> लय मोठं गाठोडं झालं अगं.
येतंय धरून.
कसं आहे तळ? लय लांबडं तळ आहे ती, लांब लांब दड दिसते असं वळणं वळणं खात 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 पाणी जातं बघा. ह्या तळ्याचं भरलं नाही हो, ह्या रस्त्याला पाणी येतं इकडं.
होय.
हां.
बांधून ठेवा गं.
ठेव बांधून ठेव.
काल त्या खात गेलं सगळ्यात झालं इकडे.
बांधून ठेव तुला चालत कधी यायचीस तू. दोन हेरपाड करू कना कना कना.
आलं नाही कसं
नाही अजून आलं मग त्याला येऊस दोन हेलपाड बांधून ठेवू म्हणजे पटणारी आणून ठेवतो.
खटकं पिटकं ठेवलंय, उशाला लागतंय मग
ठेवायचं उशाला लागतंय. फाटक्या काय द्या लय दिवसा या पण उशाला लागते ना मित्रांनो.
तेव्हा जरा
कोण आलं गेलं आपलं हे गारली द्या.
ही गारले ते आता हे चांगलं आता होता पांघरून घेते. ब्लँकेट पण आहे ती बरं का, ब्लँकेट 8 ब्लँकेट आहे ती मोठी, आणि ती वरनं बांधलेलं एक आहे. रगा धडक्या 2 आहे ते असले मोठ्या, भरपूर आहे तसं.
या तळ्यात मासं लय,
सकाळी उठली झोपेत ना पोरा सकट उठवून बाजूला ठेवून बांधून घेऊन आले, म्हणून झालं मला सकाळी लय बॅग घातलं ह्यांनी बरं का, वाळतच नाही ह्यावच नाही, कडक कडक वाळ्या ते बँकेट तर कोपरा सकट वाला राहिला.
या तळ्यात मासं लय येत बघा.
आता आबाळ ही व्हायला लागले, ऊन कमी झाले म्हणलं इथली लांबची नेऊन ठेवा होती, म्हणजे जवळची तिथलं तिथं घ्यायची ती.
आता किती थोडं राहिले, एखादा डबल बसेल वाटते मला त्याच्यावर गटोळ गटोळ.
मला नाही बसता येणार ते.
तू मागं पळत ये नुसती धरून. <laughs> तळाय म्हणून बरं आहे आपलं.
दगड बी आहे ती वाळू घालायचा.
आणि दगड बिन मस्त आहेत वाळू घालायला.
काय म्हणते त्याला,
पिचिंग <laughs> पाहिलं सरळ पिट्टाच पडला सकाळ धरून तुझा.
केल्याशिवाय हाय का थांबून आणि उद्या आणि परवान म्हणून होत नसतंय व.
नाही नाही,
एका दिवसाचं काम आहे का हे?
आज तुला सपन पडलं, आज ऊन पडणार द्या म्हणून
पण नाही पडू नाही ना पडू, मी भिजू घालणार होती पण मी धुणारच होती आज.
झोपेत उठली तशी इकडे पळाली आंघोळ करून.
मला रासार झोप नाही, मला वाटत तर रातचीच कापड कपाटातली नवी बिवी वाईली काढावती, काय करायचं नाही इलाज झाला माझा रात्री बी. मी फक्त कामाकडे ध्यान दिलंय बघा, बाकी कशाकडे नाही. माझा एवढा देव देव होऊ द्या. ते आता जर राहिलं तर मग गेलंच बघा. सरावणात सवासणी घालायच्या, माया सासून कधी सरावणात घातल्या नाही त्या, ज्येष्ठातच सवासणी घातल्या त्या.
नाही नाही,
मग आपण कशाला सराव, ज्याला अडचण येते काही सुताक बिताक असतं ती घालते ती की, पण आपण करायचं होतंय तेवढं आपल्याला फास्ट करण्या इदमान घालायचं बी.
आण आण आण.
पवती का यात?
ही बँकेट माझ्या मामाच्यात आणली एकदा. रातचं उठून गाडी वालतो आपण, दीदी बारकी तवाच बँकेट त्यांनी पांघराय दिलत आणि ती आईचं आहे खालचं.
तर मित्रांनो, चालू आहे बघा आता आमचं असं नियोजन चालू आहे. तुमचं काय चालू आहे काय नाही सांगा कमेंटमध्ये. आता नेऊन टाकतो ही मस्तपैकी घरात आणि जातो मेहुण्याला आणायला दिघंचीला.
झालं हे.